नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण आगाखान पॅलेस चले जाव चळवळीची आठवण करून देणारा हा पॅलेस, यामध्ये श्री महादेव देसाई समाधी 15 ऑगस्ट 1942, तसेच याच आगाखान पॅलेसमध्ये असणारी कस्तुरबा गांधी समाधी 22 फेब्रुवारी 1944 या दोन महान नेत्यांची समाधी याची आठवण करून देणारा आगाखान पॅलेस याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आगाखान पॅलेस चलेजाव चळवळीची आठवण. आगाखान हे निझारी इस्माइली प्रकारच्या इस्लामी पंथाचे 48वे इमाम होते. त्यांना मानणारे त्यांच्या इस्लामी पंथाचे लाखो लोक इराण ते भारत असे बऱ्याच भागात पसरले होते. या आगाखान यांचा जन्म 2 नोव्हेंबर 1877ला लाहोर येथे झाला. त्यांचे इस्लामी आणि आधुनिक असे शिक्षण पूर्ण झाले होते, पण वयाच्या 8व्या वर्षी वडील गेल्यामुळे इमाम होण्याची वेळ त्यांच्यावर आली. त्यांनी इस्लामच्या त्यांच्या पंथासाठी खूप काम करून ठेवले आहे. 1892च्या दुष्काळामध्ये त्यांनी हजारो लोकांना तयार अन्न तसेच धान्य वाटप केले होते. 6 महिने हे वाटप चालू होते. अशा या आगाखान यांनी हा आगाखान पॅलेस बांधला होता आणि हा आगाखान पॅलेस पुण्यामध्ये आहे. आगाखान पॅलेस हे नाव ऐकलं की आपल्या नजरेसमोर येतात ते महात्मा गांधी. 1942च्या चळवळीच्या वेळेस महात्मा गांधी, त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी, त्यांचे सहाय्यक महादेव देसाई आणि सरोजिनी नायडू यांना आगाखान पॅलेसमध्ये नजरकैदेत ठेवले होते. त्यामुळे पेशवाईनंतर प्रथमच पुणे हे राष्ट्रीय राजकारणाचे महत्त्वाचे केंद्र बनले होते. अनेक नेते, इंग्रज अधिकारी, पत्रकार गांधीजींना येथे भेटायला येत असत.
आगाखान पॅलेसचे बांधकाम दुष्काळात लोकांना काम मिळावे या हेतूने केले आहे. 19 एकर जागेवर आगाखान पॅलेस बांधला आहे. 3 मजली बांधकामावर युरोपियन आणि पर्शियन बांधकाम शैलीचा प्रभाव दिसतो. करीम आगाखान या आगाखान तृतीय यांच्या मुलाने 1969मध्ये आगाखान पॅलेस सरकारला सुपूर्द केले आणि 2003मध्ये भारत सरकारने या पॅलेसला राष्ट्रीय स्मारक हा दर्जा दिला. महात्मा गांधी नजरकैदेत असताना आधी 15 ऑगस्ट 1942 रोजी त्यांचे सहाय्यक महादेव देसाई यांचे निधन झाले आणि नंतर 22 फेब्रुवारी 1944 रोजी महात्मा गांधींच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचे निधन झाले. या दोघांच्या समाधी इथेच बाजूच्या अंगणामध्ये आहेत. त्यांच्या जवळच गांधीजींच्या मृत्यूनंतर त्यांची अस्थिरक्षासुद्धा पुरलेली आहे. आज या आगाखान पॅलेसमध्ये गांधीजींच्या इथल्या वास्तव्यावर आधारित आणि इतर चळवळीवर माहितीपूर्ण असं प्रदर्शन ठेवलेलं आहे. फोटो, माहिती आणि फिल्म असे 6 दालनाचे प्रदर्शन आहे. काय पहाल? भव्य बांधकाम असलेले आगाखान पॅलेस, त्याच्यावर असलेला पर्शियन आणि युरोपियन बांधकामाचा प्रभाव, 6 दालनामध्ये असलेले गांधीजीविषयी प्रदर्शन, त्यांच्यामध्ये काही मूर्तिरूपात प्रसंग आहेत, तसेच एक रेकॉर्ड आवाजात निवेदन आणि एक फिल्म याचं प्रदर्शनसुद्धा आहे. कस्तुरबा गांधी आणि गांधीजींचे सहाय्यक महादेव देसाई यांची समाधीही या ठिकाणी आहे. आगाखान पॅलेस या ठिकाणी कसे पोचाल? पुण्यातून नगर रस्त्यावर गेल्यावर आगाखान पॅलेस प्रसिद्ध आहे. तिथे PMPने किंवा स्वतःच्या वाहनाने जाता येते. सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत हा आगाखान पॅलेस प्रेक्षकांना पाहण्यासाठी खुला आहे. प्रवेश शुल्क फक्त 20 रुपये प्रत्येकी अशी आहे आणि तेही ऑनलाईन पद्धतीने आपल्याला प्रवेश शुल्क भरता येते. महात्मा गांधीजी याच रस्त्याने पुढे कस्तुरबा आणि महादेव देसाई यांच्या समाधीकडे दर्शन घेण्यासाठी जात असे. या रस्त्याने आपण पुढे गेल्यानंतर येथे काही 4-5 पायऱ्या उतरून खाली जा.
खाली गेल्यानंतर हा भिंतीवर लावलेला कस्तुरबा गांधी स्मारक याविषयी माहिती असलेला बोर्ड. येथून आपण पुढे गेल्यानंतर आपणास समोर कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांची समाधी स्थळ दिसेल. या ठिकाणी कस्तुरीची विश्रांती लेख कविता आहे आणि ही आहे महादेव देसाई यांची समाधी आणि कस्तुरबा गांधी यांची समाधी. आणि या ठिकाणी गांधीजींच्या सुद्धा अस्थी आहेत. अशा या महात्मा गांधीजी, महादेव देसाई आणि कस्तुरबा गांधीजी यांची ही समाधी आपणाला अशा पद्धतीनं पाहावयास मिळते. चला तर आपण महादेव देसाई व कस्तुरबा गांधी यांची समाधी यांचे दर्शन घेऊया. ही आहे कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांची समाधी. भव्य असा परिसर आहे. ही महादेव देसाई यांची समाधी आपणास समोर दिसत आहे. मी चारी बाजूने कॅमेरा फिरवून आपणास ही समाधी दाखवत आहे. पहा या दोन्ही समाध्या. ही आहे कस्तुरबा गांधी. तसेच आपण समोर पुढे गेल्यानंतर या ठिकाणी महात्मा गांधीजी यांच्या अस्थी आहेत आणि ही तुळशी वृंदावन ही आपणास दिसत आहे. पहा एकदा, ही आहे कस्तुरबा गांधी यांची समाधी. तसेच पहा कस्तुरबा गांधी समाधी. तसेच ही आहे महादेव देसाई, महात्मा गांधीजीचे PA यांची समाधी. पहा दोन्ही समाध्या एकाच ठिकाणी आहेत आणि या दोघांनीही 1942च्या स्वातंत्र्य चले जाव संग्रामात भाग घेतला. त्यावेळेला यांना या ठिकाणी तुरुंगवासात ठेवले होते.
याचवेळी या कालावधीत यांचा या आगाखान पॅलेसमध्ये निधन झाले होते आणि त्यामुळे त्यांची समाधी या आगाखान पॅलेसच्या परिसरात आहे. ही आगाखान पॅलेसच्या परिसरामध्ये असणारी महादेव देसाई व कस्तुरबा गांधी यांची समाधी दिसत आहे. या आगाखान पॅलेसमध्ये कस्तुरबा गांधी, महादेव देसाई, महात्मा गांधी तसेच सरोजिनी नायडू यांना कैदेत ठेवण्यात आले होते. सरोजिनी नायडूंना काही काळानंतर सोडून देण्यात आले. या आगाखान पॅलेसच्या मध्ये सरोजिनी ग्रंथालय आहे. आगाखान पॅलेसमध्ये प्रवेश करताना सुरुवातीलाच महात्मा गांधी म्युझियम, आगाखान पॅलेस, पुणे याविषयी माहिती दिलेली आहे. हा मी आगाखान पॅलेसला भेट दिल्यानंतर काढलेला सेल्फी फोटो आहे. माझा हा आगाखान पॅलेस तसेच महादेव देसाई व कस्तुरबा गांधी यांच्या समाधीविषयीचा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.